मागील काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये स्त्रियांवरील अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं दिसत आहे. त्यामध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासेल अशा घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवरती दाभोळमध्ये जी घटना घडली त्याबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
दुर्दैवी आहे ती घटना, खरोखर भयानक आहे घटना. एक मुख्याध्यापक शाळेचा जो पहिली ते चौथीच्या मुलींना मुलांना शिकवतोय आणि तोच त्याच शाळेमधल्या एक शिकलेल्या मुलगी पाचवीत गेलेली आहे, तिच्यावर नको त्या पद्धतीने दृष्टी ठेवतो, तिचा पाठलाग करतो, तिला त्या पद्धतीने भावना हे होतील याप्रमाणे वागणूक करतो, तिला गाडीवरनं 2-3 वेळा घरी आणून सोडतो, त्याच्यानंतर कोण नाही आहे ह्याचं बघून तिला परत एकदा गाडीवरनं घरी आणून सोडतो, कुलूप काढल्यानंतर मी घरी येऊ का म्हणून विचारतो, आत आल्यानंतर तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करतो. पण खरोखर ती पीडित मुलगी जी होती, 10-11 वर्षाचीच मुलगी आहे ती, पण ती एवढी हुशार होती की तिने त्याचा जो दृष्टिकोन होता तो त्याने हाणून पाडला. तिने ती घरातनं फरार झाली ती आणि ती मामाकडे गेली. पण हा माणूस तिथेही थांबला नाही, तिथे 3-4 घरांमध्ये विचारलं की ही कुठे गेली, ही कुठे गेली ती मुलगी, आणि तो मामांच्या घरापर्यंत पोहोचला, तिथे त्याला धमकी दिली. मग मामीनी आणि मामाने त्यांना घेतलं आणि पोलीस चौकीत घेतली. हे खरंच घृणास्पद नाहीये, म्हणजे त्याची वृत्ती जी खरोखर घाणेरडी आहे. बरं, तो मुख्याध्यापक आहे म्हणजे त्याचे विचार कसे पाहिजे होते, आणि अशीच जर विचारसरणी सगळ्या मुख्याध्यापकांची किंवा शिक्षकांची झाली तर शाळा बदनाम होत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेंना आधीच गळती झालेली आहे, त्या या पद्धतीने जर केलं तर अजून गळती राहतील. बरं, मी एक आहे पदाधिकारी एका पक्षाची, पण तरी सुद्धा आम्ही जे काय इथे आता उपस्थित राहिलेले आहोत ते सर्वजण एका चिमुरडीवर झालेल्या अत्याचार जो झालेला आहे त्याच्यावर वैतागून, त्याच्यावर पूर्णपणे राग धरून इथे आलेलो आहोत. आम्हाला पूर्णपणे न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे की ते पूर्णपणे मुलींचा विचार करून, तिने जे काय बाईट्स दिलेले आहेत त्याचा विचार करून, ती प्रसंग जो काय घडलेला आहे त्याचा क्रमवारी विचारात घेऊन त्यांनी जो का आज अर्ज टाकलेला आहे जामिनाचा तो फेटाळतील याची पूर्णपणे आम्हाला अपेक्षा आहे याच्या न्यायालयाकडनं. अशा ह्या शिक्षकांमध्ये असलेल्या नराधमाला पूर्णपणे शिक्षा व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे आणि आम्ही सगळे तिच्या पाठीशी राहणार आहोत आणि जास्तीत जास्त शिक्षा झालीच पाहिजे या उद्देशानेच आम्ही इथे आलो आहोत.
आणि लवकरात लवकर न्याय मिळावा ही अपेक्षा आमची न्यायालयाकडनं आहे.